राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात कार्यरत असणारे काशीनाथ पेहरे यांची राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या त्र्यंबकेश्वर उपतालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली असून पेहरे गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये कार्यरत असून तळमळीने आणि निस्वार्थी कार्यपद्धतीने काम करत आहे. पेहरे यांचा त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये दांडगा जनसंपर्क असून उत्कृष्ट वक्ता व लढाऊ कार्यकर्ता अशी त्यांची ओळख असून त्यांच्यासारख्या उत्कृष्ट वक्ता व लढाऊ कार्यकर्त्याला उपतालुका अध्यक्षपदावर संधी दिल्याबद्दल कार्यकर्त्यांमधून सना समाधान व्यक्त होत आहे. काशीनाथ पेहरे यांना उपतालुकाध्यक्षपद नेमणूक झाल्यानंतर त्यांना जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसुने तसेच इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेचे आमदार हिरामण खोसकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. या निवडप्रसंगी जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसुने, आमदार हिरामण खोसकर, आमदार सरोज आहेर, ज्येष्ठ नेते संपत नाना सकाळे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष प्रेरणाताई बलकवडे, बहिरू पाटील मुळाने, तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी त्र्यंबकेश्वर बाळासाहेब मिंदे, उपसरपंच संदीप जाधव, सरपंच रवी झोले, सरपंच हरीश कोरडे, उपसरपंच हिरामण कोरडे, सरपंच विष्णू पोटिंदे, ज्ञानू गुंड, गणपत लिलके, भरत गुंड, रवी मीन, सुरेश पेखळे, विठ्ठल मिंदे, गोकुळ निंबेकर मराडे, उपसरपंच सनी मेढे, समाधान पेहरे, प्रकाश मोंडे, धोंडीराम भांगरे, संपत सहाळे, एकनाथ शीत, अशोक गवारी, राजू चंद्रे, राजू कवले, रामदास बांगारे, अनिल रायकर, भाऊसाहेब साबळे आदींचे मोठ्या संख्येने कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.